आपण बघत आहात आपल्या हक्काचं Y S news. शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा शिवसेना पक्षाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर आज खासदार प्रतापराव जाधव यांनी महायुतीच्या नेत्यांसमवेत मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज बुलढाणा लोकसभेसाठी दाखल केला आहे. त्यांच्या समवेत मंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार संजय गायकवाड, आमदार आकाश फुंडकर आणि आमदार श्वेता महाले ह्या उपस्थित होत्या. यावेळी बोलताना गुलाबराव पाटील म्हणाले की प्रतापरावांची ही लढाई एकतर्फी असून ते प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी माझा नामांकन अर्ज आज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते, बाहेरून आलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे गुलाबराव पाटील, सर्व महायुतीचे सा आमदार, विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख, जिल्हा अध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे.
आपली लढत कोणासोबत होती?
आता हे आठ तारखेचे विड्रॉल झाल्यानंतर सांगू कोणाकोणाचे अर्ज राहतात.
चे उमेदवार देखील घोषित झालेले आहेत. दोन अपक्ष उमेदवार मैदानात आहे. कशी निवडणूक होणार आहे?
या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर मागच्या काळामध्ये सुद्धा प्रतापराव जाधव यांची तीन वेळेस भाजप शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विजय हॅट्रिक झालेली आहे आणि त्यावेळेचे त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते शिंगणे साहेब, आज ते सुद्धा आमच्याबरोबर आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही लढाई ही तुल्यबळ लढत होईल. एकतर्फी हा आमचा विजय होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे.
भाजप.
आपल्या हक्काचं Y S news channel जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि हो, बेलचं बटन देखील दाबण्यास विसरू नका.